आज व्हिडिओची सुरुवात शिऱ्यापासून झालेली आहे. गॅसवरती शिरा बनत आहे आणि टायमिंग सांगेन तर रात्रीचे 10 वाजलेले आहेत. तुम्ही म्हणसाल तर इतका लेट स्वयंपाक बनवत आहे. काय झालं ना, मी अगोदर स्वयंपाक बनवलेला होता सगळ्यांच्या जेवणासाठी, मग नंतर आलेले आहेत गावाकडून दीर आणि त्यांचे मित्र. म्हणजे अगोदर मला माहिती नव्हतं, नंतर यांचा फोन आला की आलेले दोघंजणी आणि आम्ही सगळेजण एकत्र जेवण करू. तर म्हणलं आता जी भाकर भाजी मी बनवलेली होती तर ते तर आमच्यासाठी बनलेली होती आणि हे सगळेजण आल्यानंतर मी परत इकडे स्वयंपाक बनवत आहे. म्हणजे शिरा बनवला, अगोदर कणी मळून ठेवलेली आहे आणि कांदे खूप सारे इकडे दीपकनं चिरून दिलेले होते, कांदे आणि कोथिंबीर. भज्यासाठी बॅटरी बनवून ठेवलं आणि बाकीचं जे स्वयंपाक आहे ते पण बनलेले आहे. तर फक्त मला चपात्या बनवायच्या आहेत. तर मला अगोदर गरमागरम कांदा भजे बनवूया. भाजी मी बनवलेली आहे, वरण पण बनलेलं आहे. आता फक्त मला चपात्या बनवायच्या आहेत आणि शेंगा पण मी इकडे भाजून देत आहे सगळ्यांना. म्हणजे अगोदर मी थोड्याशा शेंगा भाजलेल्या होत्या. जसं ज्वारीच्या भाकरी बनतील ना तसं तवा जास्त वेळ गरम राहतो, लोखंडी तवा जाड असतो ना, मग त्यावरती मी शेंगा टाकते. निवांत निवांत भाजत असतात दिनेश पप्पा येईपर्यंत. म्हणजे बिना शेंगाचं जेवण होत नाही, काहीतरी खायला लागतं सोबत, म्हणून मी दररोजच भाजत असते. तर सगळेजण आल्यानंतर अगोदर मी त्या शेंगा दिलेल्या होत्या, आता ते संपलेल्या आहेत म्हणून परत इकडं भाजायला ठेवलेलं आहे. आणि इकडं कांदा भजी पण बनतच आहेत आणि बाहेर सगळ्यांची चर्चा सुरू आहे. म्हणजे सगळेजण आलेले आहेत, फ्रेश झाले आहेत, म्हणजे सगळ्यांसाठी गरम पाणी केलेलं होतं. खूप थंडी आहे ना, त्यामुळे ना मी अगोदर म्हणजे जसं इव्हनिंगची वेळ होते ना तसं एक मोठा हंडा पाणी गरम करून ठेवते. सगळेजण बाहेरून येणारे पाय धुतात आणि आता सगळेजण फ्रेश होऊन बसलेले आहेत. बोलत सगळ्यांची चर्चा सुरू आहे बाहेर. दीपकच्या जरा सुरूच असतात किचनमध्ये हॉलमध्ये, किचनमध्ये हॉलमध्ये, म्हणजे मम्मीला काही मदत लागते का ते बघत असतो. आणि तसं तर दीपकनं आतापर्यंत खूप मदत केली, म्हणजे जसं कांदा वगैरे चिरायला, म्हणजे तयारीला जास्त वेळ लागतो, स्वयंपाक बनवायला जास्त वेळ लागणार नाही. हे मोठं काम मला दीपकनं करून दिलेलं होतं. आणि दिनेश बोलत बसलेला आहे सगळ्यासोबत, म्हणजे दिनेशला ना सगळ्यासोबत हशी मजाक करायला खूप आवडतं, म्हणून तो काही किचनमध्ये आलेला नाही आहे. तर इकडं भजे बनवून झालेले आहेत आता. म्हणजे भजे बनवत बनवत मी तिकडे शेंगा पण ठेवलेल्या आहेत आणि विचार केला की आता भाजी तर बनलेली आहे, म्हणजे मुगाच्या डाळीची मी साधी भाजी बनवली, वरण पण बनलेलं आहे. म्हणजे आज दीपकला ताकाची कढी खायची होती म्हणून ताकाची कढी मी बनवली. आणि नंतर विचार केला की एखादी सुकी भाजी बनवूया बटाट्याची वगैरे, पण किरणला पत आहे त्यामुळे ना बटाट्याची भाजी ते खाणार नाहीत, म्हणून विचार केला की आता चटणी बनवूया. तर शेंगदाण्याची चटणी खूप सारी मी वाटून ठेवलेली आहे इथं. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी चटणी काढून घेतली, दही घेतलेले ताजं फ्रेश आणि इकडं कांदे कोथिंबीर सगळं दीपक मला चिरून देत आहे, म्हणजे एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. कधी कधी असं होतं ना, खूप साऱ्या भाज्या असतात पण आपल्याला सुचत नाही की कुठलं बनवायचं त्यामधलं. तर त्यावेळेस मी काय करते, एकदम सोपी आयडिया आहे की चटणी खूप सारी मी बनवून ठेवत असते आणि जेव्हाही मला सुचत नाही आहे किंवा कमी वेळात मला बनवायचं आहे पूर्ण स्वयंपाक, त्यावेळेस ना ही चटणी मी बनवते. खूप छान टेस्टी बनते ही चटणी. तर इकडे एक वाटी मी वाटलेली चटणी घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी दही टाकलेलं आहे. म्हणजे दही ना छान फ्रेश दही असलं पाहिजे, म्हणजे जास्त आंबट दही असलं तर चटणी आंबट होते. तरी ताजं ताजं दही आहे, मी दुपारीच विरजण लावलेलं होतं, ते एक वाटी दही टाकलेलं आहे आणि एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. छान मिक्स करून देत आहे दीपक इकडे. मी तोपर्यंत मी तडका तयार करते. तर इकडे शेंगा पण भाजलेले छान. तर असाच तवा मी उचलून हॉलमध्ये नेऊन ठेवलेला आहे, म्हणजे सगळेजण गरमागरम शेंगदाणे म्हणजे शेंगा खातील, कारण आता ताटात काढलं तर लवकर गार होतील, एकतर अशी थंडी आहे ना भयानक. तर मला लोखंडी तवा जास्त वेळ गरम राहतो आणि शेंगा पण जास्त वेळ गरम राहतील आणि छान कडक पण होतात त्यावरती.
तर तसंच नेऊन बाहेर ठेवलेलं आहे. आणि इकडे मी तडका पॅन ठेवला, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि हा तडका मी चटणीमध्ये ओतलेला आहे. एकदम मस्त ही चटणी बनवून तयार झालेली आहे. कांदा भजे पण इकडे तळून झालेले आहेत. म्हणजे संग संग मी कामं करत आहे, कारण एकतरी खूप लेट झालेलं आहे. आता रात्रीचे 10 10:30 वाजलेले आहेत, तर आता जेवण कधी करणार, कारण ना अगोदर मी जे रोजचा स्वयंपाक आहे ते करून निवांत बसलेली होते आणि नंतर यांचा फोन आला की किरण आलेले आहेत. मग मी काय करू आता सुचत नव्हतं मला. तर अगोदर मी शिराच बनवला, म्हणजे शिरा बनल्यानंतर लगेच कणिक मळून ठेवली आणि भज्यासाठी बेटर बनवलं. आणि दीपक 2 दिवस झालं म्हणत होता की मम्मी ताकाची कढी बनव, तर म्हणून ताकाची कढी बनवली आणि मुगाची सुकी भाजी पण बनवली मी. इतकं सगळं बनलेलं आहे, त्यामध्येच थोडासा मला लेट. तर असू दे म्हणलं, आता रात्रीच्या वेळेत कोण कुठं जाणार आहे ना, रात्र आपलीच आहे. सकाळी मात्र सगळे धावपळीनं जात असतात, खूप घाईगडबड होते मला तेव्हा, तर कमी वेळात सगळं मला बनवायचं असतं. पण रात्री कोणी कुठं जाणार आहे, निवांत तिथंच बसतील सगळेजण जेवण करून. म्हणून म्हटलं थोडासा लेट झाला काय हरकत नाही. तिकडं पूर्ण स्वयंपाक बनलेले, फक्त मला चपात्या बनवायचे आणि सगळ्यांना जेवायला वाढते. म्हणजे आज मी संग बसणार आहे. दिनेशच्या पप्पांचं म्हणणं कसं असतं, तू नंतर एकटी जेवण करणार आहेस, आमच्यासोबतच बस म्हणत असतात. पण म्हटलं गरमागरम चपात्या बनवूया आणि अगोदर सगळ्यांना जेवायला वाढू, कारण खूप उठाबसाही होतं ना जेवण करते वेळेस. म्हणून म्हटलं सगळेजण जेवण करू द्या. आता बाबा आहेत, परत गॅरेजमध्ये जे कामाला मुलगा आहे तो आहे आणि हे दोघंजण गावाकडून आलेले दीपक दिनेश आहेत. तर सगळ्यांना अगोदर मी जेवायला इकडे वाढत आहे आणि सगळ्यांचं जेवण झालं तरच मी निवांत जेवण करेन. उद्या परत गुरुवार आहे आणि सगळे भांडी वगैरे क्लीन करून झोपायला रात्रीचे 12 तरी वाजलेले होते मला. आणि थंडी खूप आहे ना, त्यामुळे सकाळच्या वेळेत भांडी क्लीन करायला मी ठेवत नाही, कारण रात्री ठीक आहे पण सकाळी ना खूप गोंधळ होतो भांडी वगैरे ठेवल्यामुळे. एकतरी भयानक थंडी असते आणि त्यामध्ये सगळेजण सकाळी लवकर जायला निघतात, म्हणून मी कधीच भांडी ठेवत नाही. रात्रीचे भांडे रात्रीच मी क्लीन करून ठेवते आणि किचन क्लीन असते. तर असं ताईनो, कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार आहे गुरुवार. आणि इथं तुम्हाला खूप सारे पाहुणे दिसत असतील, म्हणजे एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. माझी बहीण आलेली आहे, म्हणजे हे जात आहेत गावाकडे, भातुमराईचं गाव आहे आणि तिच्यासोबत तिच्या नंदा, नवरा, सासरा सगळेजण आहेत, म्हणजे पूर्ण फॅमिली आलेली आहे त्यांची गावाकडे जाण्यासाठी. फक्त आलेले नाही तर किशोर कृष्णा म्हणजे अश्विनीचे मुलं आलेले नाही, कारण त्यांना सुट्टी नाही आहे शाळेमुळे. आणि अश्विनी उद्या परत जाणार आहे, तर म्हणत होती एक दिवसासाठी मी त्यांना आणलेलं नाही आहे. तरी सगळेजण जातच होते. म्हणजे ज्या ट्रॅव्हल्सला हे आलेले ती ट्रॅव्हल्स आहे कमलनगरची, म्हणजे कमलनगर टू पुणा. तर सकाळी सकाळी 7 वाजताच ते कमलनगरला येऊन पोहोचलेले आहेत. आणि तेव्हा अश्विनीनं फोन केला, म्हणजे अगोदर मला माहिती नव्हतं की अश्विनी येत आहे, म्हणजे अचानकच ती आलेली आहे. आणि आल्यानंतर अगोदर दिनेशला फोन केली, म्हणत होती की मी आलेले आहेत आणि मला भेटायला आहे, म्हणजे आम्ही इथे येणार नाही, म्हणजे आता पूर्ण फॅमिली आहे माझ्यासोबत आणि ST पण आहे थोड्या वेळामध्ये, ती ST miss झाली मग नंतर लवकर येणार नाही आणि थंडी खूप आहे ना, त्यामुळे त्यांना बॅगा घेऊन इकडे येणं करणं नको वाटत होतं. फक्त दिनेशला फोन लावली आणि म्हणत होती की मला भेटायला इथं ये बस स्टँडला, मी जात आहे गावाकडे. तेव्हा मला माहिती झालं की अश्विनी आलेली आहे. मग नंतर मी तिला फोन लावला की आता इथं येऊन तसं जाणार की काय, सगळेजण या, चहा नाश्ता करा आणि मग तुमच्या गावी जावा. तरी पण अश्विनी नानूच करत होती, हे म्हणत होती की ताई लेट होईल तिकडे आल्याने, तर काही लेट होणार नाही, सगळेजण. मी नंतर दीपकला पाठवलं, मग ऑटो करून सगळ्यांना घेऊन आलेला आहे. तर आल्यानंतर सगळ्यांना गरम पाणी दिलं तोंड वगैरे धुण्यासाठी, सगळेजण फ्रेश झाले आणि इकडं अगोदर मी चहा ठेवलेला आहे, म्हणजे थंडी खूप आहे ना, थंडीमुळे ना खूप असं होत आहे ना एकदम काकडल्यासारखं. आणि एक तर रात्रभर यांचा प्रवास झालेला आहे त्यामुळे तब्येत पण ठीक नाही म्हणत होते अश्विनी. म्हणजे दोघी ताईंची तब्येत खूपच बिघडलेली आहे यामध्ये, कारण त्यांना त्रास झालेले, प्रवास सहन होत नाही. म्हणून म्हटलं थोडंसं पाणी वगैरे घ्या आणि चहा बनवते आणि नाश्ता बनवते सगळ्यांना. आणि हो, सगळ्यांच्या अवतारात थोडंसं इग्नोर करा, कारण यांचा रात्रभर प्रवास झालेला आहे आणि मी घरात असून पण माझा अवतार इतका बिघडलेला आहे. कारण मी जसं तुम्हाला म्हणलं की किरण आलेली होते, म्हणजे वरवटीहून दीर आणि त्यांचे मित्र आलेले होते आणि दिनेशला पण आज बिदरला जायचं होतं, म्हणून थोडंसं लवकर उठून मी स्वयंपाक बनवला आणि सगळेजण ते गेलेले. म्हणजे दीर आणि त्यांचे मित्र परत गावी गेले, दिनेशला बिदरला जायचं होतं म्हणून थोडंसं लवकर मी स्वयंपाक आणि घरची सगळी कामं आवरत होते. त्यामध्येच मला थोडासा लेट झालेला आहे, तितक्यात हे सगळेजण आलेले आहे. तर म्हणले आता असू दे, जसा अवतार आहे तसा आहे. आता मी अगोदर चहा नाश्ता यांना करून देते, कारण थोड्या वेळात हे जाणार आहे. तिथून ST आहे 9 वाजता, पण ह्या सगळ्या गोंधळामध्ये ती 9 वाजताची ST जी आहे ना ती गेलेली होती. कारण आल्यानंतर सगळेजण फ्रेश झाले आणि वातावरणाचा एन्जॉय घेतला. म्हणजे थंडी खूप होती ना आणि आपलं घर साईडला आहे, समोरून कवळं ऊन होतं, तर सगळेजण थोडा वेळ बाहेरच थांबलेले होते. मग नंतर मी चहा बनवला, तर सगळ्यांना इकडे चहा दिलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. तर चहा घेऊन झालेला आहे, इकडे संग संग आमची चर्चाही सुरू आहे आणि इकडे बिस्किटही मी खायला दिलेलं आहे. म्हणजे एक सवय असते ना, अश्विनला तशी सवय आहे. म्हणजे मला चहासोबत बिस्किट किंवा तोस खायला तितकं आवडत नाही, पण अश्विनी म्हणते की ताई मला एक सवय आहे, बिस्किट लागतात किंवा तोस वगैरे. तर इकडे बिस्किटही दिलेलं आहे. तर सगळेजण इकडे चहा बिस्किट एन्जॉय करत आहेत. तोपर्यंत मी सुशेलाची तयारी करते. म्हणजे अश्विनी आहे मदतीला, तीच म्हणत आहे आपण दोघी मिळून करूया, कारण एक तर रात्रभर यांचा प्रवास झालेला, तर मला निवांत बसतो मी बनवते. पण नाही, बहिणीचं मन कसं असतं ना, म्हणजे कितीही काही म्हणा ती थांबणार नाही. म्हणत आहे तू एकटी काय काय करणार, आपण दोघी मिळून करूया. तिकडं मिरची, कांदा, टोमॅटो सगळं मी अश्विनीला काढून दिलेलं आहे, तर ती सगळं मला तयारी करून देईल. तोपर्यंत मी मुरमुरे भिजवते. दीपकनं मुरमुरे आणून दिलेले आहे, तिकडच्या रूममध्ये ठेवले. कांदे पण इकडचे संपलेले होते, ते पण आणून दिलेले आहे. तर कांदे स्टँडमध्ये ठेवते आणि जितके पाहिजे तितके मी इकडं घेत आहे. आणि सगळ्यांचा चहाही होत आहे, चर्चाही सुरू आहे सगळ्यांची. तोपर्यंत मी इकडे सुशेला बनवून घेते आणि पाणी इकडे संग संग गरम होत आहे. म्हणजे यांना म्हटलं की सगळ्यांना आंघोळ करा, पण कोणालाही आंघोळ करायची नव्हती. म्हणत आहेत आता गावाकडे जायचंच आहे ना थोड्या वेळामध्ये, तर तिकडे गेल्यानंतरच आम्ही आंघोळ वगैरे करूया. तर ठीक आहे म्हणजे इकडं <laughs> म्हटलं अगोदर खाऊन घ्या मग निवांत जावा. तर सगळ्यांची आपापली चर्चा सुरू आहे, सगळेजण बसलेले आहेत, चर्चा सुरू आहे. इकडे फोटो वगैरे दीपकचे बघण्यासाठी दिलेले आहेत मी, पण अश्विनी ना माझ्यासोबत इकडे कामाला लागलेले आहे. आपण म्हणलं सगळ्यांशी बोलत बस, कारण रात्रभर प्रवास झालेला आहे ना, तर थकवा पण आलेला आहे सगळ्यांना, चेहऱ्यावरूनच कळत आहे खूप थकलेली आहे ही पण. तरी पण बघा ती <laughs> बसत नाही, म्हणत आहे ताई मी तुझ्यासोबत मी करू लागते, एकटी काय काय करणार. तर बहिणींचं असंच असतं ना, खरं प्रेम हेच असतं बहिणींचं. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओत नाही बघितलेले, म्हणजे दिवाळीमध्ये सगळ्या बहिणी आलेल्या होत्या, फक्त अश्विनी आलेली नव्हती, तर ती पण आता आलेली आहे. म्हणजे ही दिवाळी ना खरंच खूप छान गेली माझी, सगळ्यांची भेट झालेली आहे. प्रत्येक दिवाळीत काय होतं, एक बहीण येते एक येत नाही, एक येते एक येत नाही, सगळ्यांची भेटच होत नाही माझी. पण आमदाना सगळ्या बहिणी माझ्या दिवाळीच्या सणाला आलेल्या होत्या, फक्त अश्विनी आलेली नव्हती, ती पण आता आलेली आहे. आणि माझ्या सगळ्या बहिणी आल्यानंतर अगोदर किचनमध्ये येतात की ताई काय करते, मी किचनमध्ये कुठल्या कामात आहे, तर त्या संग संग करू लागतात. असं नाही की निवांत बसतील बोलत, असं कधीच होणार नाही.
तर इकडं बघू शकता अश्विननं कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं चिरून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी मुरमुरे भिजवून घेतले. एक मोठं पातेलं घेतलेले, म्हणजे मोठे भांडे ना मी तिकडच्या रूममध्ये ठेवत असते. तर दीपकला म्हणलं की ते मोठं पातेलं घेऊन ये. तर त्यामधलं हे असं पातेलं आणलेलं आहे, म्हणजे बुडाला एकदम पातळ आणि पापडाचं पीठ मी शिजवलेलं होतं एक वेळेला, त्यामुळे ते करपलेलं होतं आणि एकदम काळपट झालेलं आहे. तर खूप सारे पातेले पण त्याला भेटलेलंच नाही आहे. तर असू दे म्हणलं हेच ठेवलेलं आहे, थोडंसं बुडाला असं झालेलं आहे हे. तर इकडं टोमॅटोही मी चिरून घेतलेला आहे, कांदे खूप सारे इकडं अश्विनने मला चिरून दिलेले होते. तर सगळी तयारी झालेली आहे आणि इकडं दीपकचा फोटो बघत आहे सगळेजण, म्हणजे अल्बम दिलेले सगळेजण बघत आहेत. तोपर्यंत मी सुशेला बनवते. तर हे मोठं पातेलं ठेवलेलं आहे, 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, नंतर मी खूप सारा कांदा, हिरवी मिरची टाकली, कोथिंबीर टाकलेली आहे. कांदा परतून घेतलेला आहे आणि हो एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही, कांद्याचा हलकासा कच्चेपणा गेला. नंतर यामध्ये मी टोमॅटो टाकले, परतून घेतलं, हळदी पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये जे भिजवलेले मुरमुरे आहेत ते टाकलेले आहेत आणि छान परतून घेऊया. एकदम मस्त सुशेला बनून तयार होतो. छान मिक्स केलं आणि थोडा वेळ मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. आणि अगोदर मी सगळ्यांना खायला देते, कारण सगळ्यांना घाईगडबड खूप आहे. 9 वाजता इथून ST आहे आणि सगळं बनवणं बोलणं यामध्ये ना वेळ कसा गेला अजिबात समजलं नाही आहे. 9 इथेच वाजलेले होते आणि ती ST पण गेलेली होती. नंतर 10:30 वाजता एक ST आहे. अश्विनला तेच म्हणत आहे, आता जे 10:30 वाजता ST आहे ना त्याच STला सगळेजण जा, आता निवांत नाश्ता वगैरे करा, चहा बनवते, आणखीन एक वेळा चहा घ्या आणि मग जा. आणि यामधल्या एका ताईंना चहा घ्यायचा नव्हता, म्हणजे ते कधीच चहा घेत नाही, तेच म्हणत होते की कधीच चहा पित नाही आहेत ते. तर खरंच बघा हे ताईंचं खूप छान आहे, म्हणजे मी किती चहा सोडावं म्हणते होत नाही आहे, चहा सुटत नाही आहे. तेच म्हणत आहे ताई तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा डिकॉशन चहा घ्या, पण दुधाचा चहा घेऊ नका, त्यानं पित्त वाढतं. तर त्यांचं बरोबर आहे, पण सुटत नाही आहे. जसं मला डिकॉशन वगैरे मी पिते ना, पिते तर खरं, पण पिल्यासारखं होत नाही. परत मी दूध आल्यानंतर आणखीन एक वेळा चहा बनवते. ते सांगत आहे त्या ताईंना की मी 2-3 महिने सोडलेलं होतं, परत मला म्हणजे सुटलाच नाही ते चहा. अशी सवय आहे, एकदम भयानक सवय आहे मला ते चहाची, सुटतच नाही आहे. तर असं ताईनं इकडं गरमागरम सुशेला बनलेला आहे, तर सगळ्यांना इकडे दिलेला आहे मी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम सुशेला खायला. आणि इकडं <laughs> बाबांनाही दिलेला आहे आणि बाबांचं पाणी संपलेलं आहे, म्हणजे गरम पाणी पितात ना, तर अगोदर बाबांसाठी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इकडं दिनेश पप्पाही आलेले सगळ्यांना भेटण्यासाठी. तर आमचा गुरुवार आहे, त्यामुळे आम्ही दोघंजण काही खाणार नाही, फक्त चहा यांच्यासाठी बनवते मी आणि बाकींचे सगळे नाश्ता करत आहेत. आणि आणखीन आमची कुणाची आंघोळ झालेली नाही, म्हणजे सकाळी ना इतकी धावपळ झाली ना माझी, म्हणजे दिनेश विदर्भला जाणार आणि धीराचे मित्र ते परत जाणार होते, तर त्यांच्यासाठी चहा पाणी, दिनेशसाठी स्वयंपाक, हे सगळं मी बनवलं लवकर उठून. त्या नादामध्ये ना फक्त घरची कामं मी आवरली, आंघोळीच मी राहिलेली होती, तितक्या सगळेजण आले, मग राहूनच गेलं. आणि इकडे बाबा पण आत्ता बाहेरून आलेले आहेत, सगळ्यांसोबत बाबांनी नाश्ता करून घेतलेला आहे. आणि इकडे पाणी गरम झालेलंच आहे, तर म्हणलं बाबांना तुम्ही आंघोळ करा आणि मी पण करून घेते, म्हणजे नंतर पूजेला वगैरे मला लेटच होणार होता. तर इकडे सगळ्यांचं आवरलेलं आहे, थोड्या वेळात सगळेजण जायला निघतील. आता सगळ्यांची इकडं चर्चा सुरू आहे, म्हणजे दिनेश पप्पा आत्ता आलेले आहेत ना, तर सगळ्यांचं इकडं बोलणं सुरू आहे.
तोपर्यंत मी किचनची थोडीफार कामं आवरते आणि दीपक इकडं परत दुसरी चेअर आणून ठेवलेला आहे. म्हणजे सगळेजण निवांत बसतील बोलत, तोपर्यंत किचनमध्ये जी भांडी जमलीत ना ते मी क्लीन करून घेते. खूप जास्त झालीत, म्हणजे सकाळी स्वयंपाक बनल्यानंतर, चहा बनल्यानंतर नाश्ता वगैरे, त्यामुळे जास्त झालेले. तर म्हटलं एक एक भांडी अगोदर मी क्लीन करून घेते, कारण किचनमध्ये स्पेसच नव्हता आता. तर इकडं आणखीन एक वेळा मी चहा बनवलेला आहे आणि अश्विनने सगळ्यांना आणून दिलं. पण सगळ्यांना आता चहा प्यायचा नव्हता, कारण आल्यानंतर एक वेळा मी चहा सगळ्यांसाठी बनवलेलाच होता. आता फक्त दिनेशच्या पप्पांसाठी आणि मधुकरसाठी इकडे चहा बनलेला आहे. बाकींचे कोणी चहा नगं म्हणत होते, कारण पित्ताचा त्रास आहे ना सगळ्यांना, त्यामुळे. तर मला आता मी भांडी क्लीन करते, तोपर्यंत अश्विनला म्हणजे थोडंसं बोलत बस, कारण आता 9ची ST तर गेलेली आहे, आता जाऊन तरी काय करणार आहात. 10:30 वाजेपर्यंत वेट करायचाच आहे यांना. तर म्हणलं तोपर्यंत सगळेजण बोलत बसा आणि मी अगोदर किचनचा पसारा आवरते, किचन आवरून घे, कारण किचनवरती खूप जास्त भांडे झालेले आहेत. तर इकडे सगळ्यांची आपापली चर्चा सुरू आहे, कुणी चहा घेत आहे, कुणी बोलत आहे. पण अश्विनीला <laughs> बसायचं नव्हतं, ती म्हणत होती, म्हणजे आलेली किचनमध्ये आणि डायरेक्ट भांडे घासायला सुरुवात केलेली आहे तिनं. म्हणत होती, ताई तू तोपर्यंत आंघोळ वगैरे कर, तुझं आवरून घे, कारण तुला सगळे करायला लेट होईल. म्हणून सगळे भांडे अश्विनीने क्लीन केले. किती मी नको म्हणत होते तरी पण ती ऐकत नव्हती. सगळे भांडे क्लीन करून किचन काउंट स्वच्छ करूनच ती बाहेर आलेली आहे. तर आणखीन यांना थोडा वेळ वेट करायचा होता, कारण ST गेलेली आहे, एक दुसरी ST यायचा वेट करायचा होता. तोपर्यंत आले तिकडं खाली आणि हे इकडं पेरू परत सीताफळ वगैरे लागलेले आहेत तेच बघत आहेत आणि भोपळेही लागलेत खिरीचे. तेच म्हणत होते अश्विनी की खिरीचे भोपळे खूप जास्त लागलेले आहेत ताई. तर हो खूप जास्त आहेत, म्हणलं हिला घेऊन पण जा, पण कोणी नेलेलं नाही, कारण त्यांना गावाकडे जायचं, परत इकडे यायचं, परत पुण्याला जायचं, मग ते ओझं घेऊन कुठं जाणार ना, त्यामुळे ते काहीच घेतले नाही. फक्त पेरू वगैरे बघितले, ते पण कच्चे होते. सीताफळ मात्र एक भेटलेलं होतं, ते सगळ्यांनी थोडं थोडंसं खाल्लेलं आहे. म्हणजे जे आपण खरेदी घेतो ना त्याची चव आणि जे झाडाचं आपण घेतो ना ताजं ताजं त्याची चव वेगळीच असते. तर सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं आणि सगळ्यांसोबत छान एन्जॉय पण झाला आमचा. आणि आता हे थोड्या वेळात सगळेजण जायला निघत आहेत. तर ऑटो बोलवलेला आहे आणि ऑटोमध्ये सगळेजण गेलेत, कारण आता STची टायमिंग झालेलीच होती. तर आता यासोबत या व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye, take care.